मला विना मला विना इथल्या कार्यकर्त्यांनी हातात दिलेला आहे, फेटा पण त्यांनीच बांधून दिलेला आहे.
भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांची इच्छा आहे.
बघा, असं आहे की मी विलासराव देशमुख साहेबांचा शिष्य आहे. ते सांगायचे की वेळेच्या आणि नशिबाच्या जास्त काही मिळत नाही. माझ्या नशिबात असेल तर जे व्हायचं ते होईल, पण मला माझा महाराष्ट्र जो आज पेटतो आहे तो महाराष्ट्र मला शांत करायचा आहे. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील साहेब, विलासराव देशमुख साहेबातल्या काळातला जो महाराष्ट्र आहे तो पुन्हा आम्हाला उभा करायचा आहे. आज महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीचं कर्ज राज्याच्या सरकारने करून ठेवलेलं आहे. राज्यातले उद्योग सगळे गुजरातमध्ये पाठवलेले आहे आणि गु गुजरातचा ड्रग मुंद्रा पोर्टवरून महाराष्ट्रात आणून आमच्या नवीन पिढीला बर्बाद केलं जाते आहे. त्यामुळे मला चिंता ती आहे आणि म्हणून देवाच्या चरणी मी हेच प्रार्थना करतो, जे काही मिळेल त्याला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेसाठी, माझी लढाई जनतेसाठी राहिलेली आहे, माझी लढाई खुर्चीची राहिलेली नाही. आणि त्यामुळे मी या पवित्र भूमीवर आज पुन्हा तेच सांगतो की माझी लढाई खुर्चीची नाही, माझी लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताची आहे आणि ती लढत राहील.
अजित पवारांच्या.